गीतामध्ये सांगितले आहे, छळ करशील तर छळच मिळेल, आज नाही तर उद्या मिळेल. आणि जर जगशील आयुष्य सत्यतेने तर प्रत्येक क्षणी तुला समाधान मिळेल. आयुष्याच्या सत्यापासून माणूस किती दूर गेला आहे. कोणी संपत्तीच्या मागे स्वतःचा नाश करतो तर कोणी कीर्तीच्या अभिमानाने आंधळा झाला आहे. स्वभाव चांगला असावा. रूपाचं काय आहे, ते वेळेनुसार बदलतंच. टेन्शन घेऊ नकोस, मी काहीतरी करतो. जीवनात असा मित्र असणं फार महत्त्वाचं आहे. सत्य गोष्ट म्हणजे माणूस स्वतःच्या चुकीवर चांगला वकील बनतो, पण इतरांच्या चुकीवर सरळ न्यायाधीश होतो. हा शब्दांचा खेळ आहे मानव. कडू बोलणाऱ्यांचं मधही विकलं जात नाही आणि गोड बोलणाऱ्यांचं कडू औषधही विकलं जातं. यश जगाला आपलं परिचय करून देतं आणि अपयश जगाचा परिचय आपल्याला करून देतं. गरजेपेक्षा जास्त आराम आणि क्षमतेपेक्षा जास्त प्रेम माणसाला अपंग बनवतात. या जगात खोट्या लोकांना मोठे डावपेच अवगत असतात. सत्य लोक मात्र आरोपांमध्येच संपून संपून जातात. सर्वांवर विश्वास ठेव, पण सावधगिरीने. कारण स्वतःचे दातही कधी कधी जिभेला चावतात. काहीतरी वेगळं करायचं असेल तर जमावापासून दूर चाल. कारण जमाव धैर्य देतो पण ओळख हरवून टाकतो. जेव्हा विश्वास जुळतो तेव्हा परकेही आपले होतात आणि जेव्हा विश्वास तुटतो तेव्हा आपलेही परके होतात. कोणाला जास्त भाव देशील तर तो तुला रद्दीच्या भावात विकेल. म्हणून ज्या प्रमाणात सावरू शकतोस त्याच प्रमाणातच आपली माया लुटव. सत्य आणि चांगुलपणा जगात शोधलास तरी जर ते तुझ्यात नाहीत तर कुठेच सापडणार नाहीत. कधीही कोणाचा अपमान करू नकोस, कारण परत येऊन तेच तुझ्या आयुष्याचा सर्वात मोठा धडा बनू शकतं. जर आयुष्यात समाधान हवं असेल तर लोकांच्या बोलण्याला मनावर घेणं सोड. इतरांना बदलायच्या आधी स्वतःला बदलायला शिक. जग आपोआप सुंदर वाटायला लागेल. ज्या व्यक्तीला आपण सर्वात जास्त महत्त्व देतो, कधी कधी तीच आपल्याला सर्वात जास्त वेदना देते. जे लोक खरे असतात त्यांची कदर नेहमी उशिरा कळते. कोणी आपल्याला कितीही समजून घेऊ दे, पण आपली वेदना तोच समजू शकतो ज्याने ती स्वतः अनुभवलेली असते.